आपल्या शेजारच्या पन्हाळे या गावचे रहिवासी आहेत. आपल्या प्रशाळेचे माजी विद्यार्थी असताना त्यांनी एस एस सी ऐंशी एक्क्याऐंशीला या प्रशाळेतनं उत्तीर्ण केली. एच एस सी ब्याऐंशी त्र्याऐंशीला ते इथून पासआउट झालेले आहेत. त्यांनी पंचवीस जून एकोणीसशे त्र्याऐंशी साली आर्मी जॉईन केलेली आहे. व ते तीस जून दोन हजार साली आर्मीतून डिस्चार्ज झालेले आहेत. सतरा वर्ष पाच दिवस असा त्यांचा एकूण सेवा सेवा कालावधी राहिलेला आहे. ते डफेदार हवालदार या रँकमध्ये रँकवर कार्यरत होते. त्यांचं युनिट त्र्याऐंशी आर्म्ड रेजिमेंट या युनिटमध्ये ते कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये ऑपरेशन विजय विजय ही मोहीम त्यांनी फत्ते केली होती, जी भारत सरकारने कारगिल युद्धाच्या दरम्यान राबवली होती. त्यांनी त्यावेळी टी पंचावन्न हा रणगाडा हाताळला होता. त्यानंतर ते सीएट टायर कंपनीच्या मुंबई येथे सिक्युरिटी ऑफिसर या पदावरती रुजू झाले व तिथून सेवानिवृत्त होऊन आज समाजकार्यामध्ये आपला हातभार लावत आहेत. आपल्या विद्यालयाला त्यांनी जवळपास दहा हजार एकशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे. म्हणजे असं ज्यांचं कर्तृत्व मोठं आहेच, त्याचबरोबर दातृत्व सुद्धा मोठं आहे. असे माजी सैनिक आपल्यास आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचा मित्रपरिवार सुद्धा खूप मोठा आहे. त्यांच्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या एस एस सी बॅचचे जवळपास सर्व मित्रमैत्रिणी त्यांना आठवत आहेत. तर असे हे मोठं व्यक्तिमत्व आज आपणास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेलं आहे, हे आपण आपलं भाग्य समजूयात.
पूरा परेड बाई बाई
हमारे विद्यालय का यह एनसीसी ट्रूप एकता और अनुशासन के लक्ष्य को सामने रखते गर्व से शानदार मार्चिंग करता हुआ सबसे आगे सार्जेंट श्रेयस बाविलकर तिरंगा लहराते और ट्रूप का नेतृत्व करते हुए, उनके पीछे कारपोरल वैभव भिसे प्लाटून नंबर एक का नेतृत्व करते हुए, इस प्लाटून में कैडेट आर्या मौसमकर और कैडेट पूनम चांदिलकर मार्चिंग करते हुए नजर दिखाई दे रही है, जिनका सितंबर दो हज़ार तेईस में कोल्हापुर में आयोजित किए हुए पीआरडीसी कैंप के लिए चयन हुआ था।
इसी प्लाटून में पायलट्स गौरी सरवनकर, साहिल सेंगाले, अथर्व मोरे, पारस शिंदे और तुषार सेंगाले ड्रिल का शानदार प्रदर्शन करते हुए प्लाटून नंबर दो का नेतृत्व करते हुए कॉर्पोरल अथर्व ऋषिकेश जाधव, जिन्होंने दिसंबर दो हज़ार तेईस में केरल में आयोजित ऑल इंडिया ट्रेकिंग एक्सपीडिशन में शामिल होकर बेस्ट परफॉर्मेंस के लिए गोल्ड मेडल हासिल करके हमारे विद्यालय की शान बढ़ाई है। ड्रिल का शानदार प्रदर्शन करके यह एनसीसी ट्रूप अपने उचित स्थान पर कूच करते हुए जोरदार तालियों के साथ उनका अभिनंदन कीजिए।